परवाच्याच दिवशी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले, पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये वोट चोरी कशी होते हे मुद्दे या ठिकाणी लोकांना पटवून दिले. यानंतर देशामध्ये अनेक चर्चा या ठिकाणी झडत आहेत, चर्चांना उधाण आलेलं आहे आणि सर्व देश एका सुरात आता बोलू लागला आहे की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला हवीत. परंतु इलेक्शन कमिशन या सर्व मुद्द्यांवर उत्तर देण्यापेक्षा यापासून पळ कसा काढता येईल असं पाहत आहे. यावरती सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून, समाज माध्यमातून अनेक स्तरावरून लोकांच्या टीका होत आहेत. अनेक लोक या ठिकाणी या मोहिमेत जोडली जात आहेत. परंतु सर्वांना प्रश्न एकच आहे, आत्तापर्यंत एवढी मोठमोठाली आंदोलनं करणारे आपले समाजसेवक, महाराष्ट्रातले प्रसिद्ध समाजसेवक आण्णा हजारे कुठं आहेत? आण्णा हजारे अजून यावरती का बोलत नाही आहेत? किंवा आण्णा हजारे या संपूर्ण भूमिकेशी फारकत बाळगून का आहेत? हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि हाच मुद्दा घेऊन आज आपण या व्हिडिओमधून बोलतो आहोत. अण्णांच्या आत्तापर्यंतच्या या भूमिकेमध्ये आपण जर पाहिलं तर एक संशय निर्माण व्हावा अशीच परिस्थिती आहे. गेली अनेक वर्ष, अनेक या 10 ते 15 वर्षामध्ये अनेक असे मुद्दे होते ज्यावरती समाजमाध्यमातून टीका होत असताना, समाजमाध्यमातून अनेक वक्तव्य होत असताना आण्णा हजारे कुठं होते? आण्णा हजारे समोर का आले नाहीत? अण्णा हजारेंना भाजपचा हस्तक आहे अशी या टीका या ठिकाणी लोकांमधून होत आहेत, त्या का होत आहेत? या टीका आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर अनेक समाजमाध्यमामध्ये आपण पाहू शकतो यावरती प्रतिक्रिया आलेल्या आहेत. जर आपले शब्द समोरच्याला घाम फोडत असतील तर आपलं शांत राहणं हा गुन्हा आहे. अशा प्रकारच्या टीका, अशा प्रकारची वक्तव्य समाजमाध्यमावरून उमटत आहेत. आणखीन एक मजेशीर घटना, एक मजेशीर पोस्ट या ठिकाणी युजर्सनी केलेली आहे, ती अशी आहे, आज आण्णा हजारे असते तर कदाचित त्यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्या विरोधात एक मोठं जनआंदोलन उभं केलं असतं. अशा प्रकारच्या टीका होत आहेत तरी अण्णा गप्प आहेत. अण्णांनी या ठिकाणी उत्तर द्यायलाच पाहिजे. धन्यवाद. आणखी एक अशीच मजेशीर कविता बेधुंदकार गोविंद पोलाड यांची आहे. ते त्यांच्या कवितेत असं म्हणतात, देश आपला धोक्यात आहे, फक्त इतकं पटवून द्या, झोपलेल्या अण्णाला आता तरी उठवून द्या.
देश आपला धोक्यात आहे, फक्त इतकं पटवून द्या. झोपलेल्या अण्णाला आता तरी उठवून द्या. पक्ष फोडल्या गेल्या तेव्हाही ते उठले नाहीत. EVMच्या मुद्द्यासाठी कधीच अण्णा झटले नाहीत. मतचोरीच्या घोटाळ्यावर जर नजर त्यांची जात नाही, मग गांधी टोपी घालूनसुद्धा महात्मा गांधी होता येत नाही. देशाच्या दारिद्र्याचे पत्र त्यांना पाठवून द्या. झोपलेल्या अण्णाला आता तरी उठवून द्या.